राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी अशा शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ कोल्हापुरात जे बाधित शेतकरी आहेत ते आलेले आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांचा मेळावा पार पडलाय. कुठून आलायत, काय सांगाल?
मी पट्टण कडोलीहून आले.
साधारण किती तुमची शेती बाधित आहे, काय सांगाल?
42 गुंठे बाधित आहे.
तरी देखील या महामार्गाला समर्थन देत आहे, काय नेमकी?
जर रस्ते चांगले झाले तर कनेक्टिव्हिटी वाढेल आणि भागाचा विकास होईल, लोकांना चांगलं काम मिळेल आणि छोटे शेतकरी मोठे होतील.
तुम्ही कुठून आलात, काय सांगाल?
मी दानोळीहून आलोय. माझं 20 गुंठे क्षेत्र बाधित आहे, परंतु हे तुम्ही जर रस्ते जर नसले तर आमचा शिरोळ तालुका हा भाजीपाल्याचा तालुका आहे. आमचा भाजीपाला नागपूरला पाठवायचा झाला, गोव्याला पाठवायचा झाला, वर्ध्याला पाठवायचा झाला, तर रस्ते कनेक्टिव्ह झाले, त्यामुळे उद्योगधंदा वाढेल, बेरोजगारांना रोजगार मिळेल. ह्यासाठी आम्हाला योग्य मोबदला घेऊन आमची शेतजमीन द्यायला आम्ही तयार आहे.
खरं तर एकीकडे शक्तीपीठ महामार्गाला जोरदार विरोध देखील होतोय. कोल्हापुरात बरेचसे बाधित शेतकरी याला विरोध करतायत, मग तरी देखील तुमची शेती जात असून देखील तुम्ही समर्थन देतात, काय?
मला या शक्तिपीठ महामार्गाचं महत्त्व पटलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे कोल्हापूर सहित इतर जिल्ह्यांची, महाराष्ट्र राज्याची कशा पद्धतीची प्रगती होणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी ही जी कनेक्टिव्हिटी आहे, अगदी चांदा ते बांदा म्हणजे नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग, इकडं गोव्यापासून मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून परत नागपूरपर्यंत हा सुवर्ण त्रिकोण जो ह्या रोडच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटमुळे जो जोडला जाणार आहे, तर त्याच्यामुळे या प्रत्येक जिल्ह्यातल्या नव युवकांना त्या त्या ठिकाणी त्यांच्या प्रगतीसाठी मार्ग मिळणार आहे. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपलं घर रस्त्याच्या जवळ असेल तर त्याची किंमत काय असते आणि एकदम आतमध्ये बाजूला कुठेतरी असेल तर त्याची किंमत काय असते. तर अशा पद्धतीचा विचार केला आपण तर शक्तिपीठ महामार्गामुळं होणारी जी प्रगती आहे ती आम्हाला अशी वाटते की आमच्या उन्नतीचा मार्ग आहे. म्हणून तर आम्ही शक्तिपीठ महामार्गाला बाधित समर्थनात शेतकऱ्यांनी भक्ती, शक्ती आणि उन्नतीचा महामार्ग असं म्हटलं.
खरं तर या महामार्गामुळे नक्कीच विकास होईल असं तुम्ही सांगताय, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमच्या मुलाबाळांसकट सगळ्यांचा विकास होईल असं वाटतंय का?
आता एकंदरीत शेतीचा विषय हा टोटल राज्याला माहितीच आहे. शेती फक्त उपजीविकेचं साधन सध्या राहिलेलं आहे, त्यामुळे काही शेती जावी अशी भूमिकेत आम्ही म्हणत नाही. त्यासाठी शासनाने योग्य मोबदला द्यावा आणि एकंदरीत परिस्थिती बघता, चालू तरुणांची बेरोजगारी बघता, त्या महामार्गाच्या निमित्तानं काही ना काहीतरी रोजगार निर्मिती होईल अशी एक आशा वाटते. हाच एक तरुण पिढीसाठी एक नवीन संदेश असेल. या मार्गाला किमान तरुणांनी तरी विरोध करू नये एवढीच अपेक्षा.
एकीकडे नेते मंडळी देखील काही प्रमाणात आमदारांचा पण विरोध होतोय, पण तरी देखील काही प्रमाणात समर्थन देखील बघायला मिळते. या दोन्ही बाजूने विचार करतात, तुमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने कसा विचार होतो?
तर आमच्या या महामार्गासाठी आमची एक 51 गुंठे जमीन जात आहे. तर शिरोळ तालुका हा अत्यंत भाजीपाला प्रवण तालुका आहे. या भागातील भाजीपाला इतर मार्केटला म्हणजे गोव्यासारख्या मार्केटला आता जातो, पण तो जाण्यासाठी अत्यंत वेळ लागत आहे. या शक्तिपीठ महामार्ग पूर्ण झाला तर 2 ते 2.5 तासात हा आमचा भाजीपाला त्या ठिकाणी पोहोचू शकतो. इकडे विदर्भात सुद्धा अत्यंत कमी वेळेत आम्ही आमचा भाजीपाला पोहोचू शकतो. त्यामुळे या महामार्गाचा शेतकऱ्यांना तसा फायदाच होणार आहे. आणि परवाच्या झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केले की यापूर्वी न मिळालेला मोबदला आम्ही या शेतकऱ्यांना देऊ असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
खरं तर शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरात सगळ्यात जास्त विरोध होतोय असं देखील चित्र दिसतंय, मात्र तरी देखील समर्थनार्थ असणारे शेतकरी देखील कमी नाहीत असं वाटतंय का? काय विकास होईल कोल्हापुराचं, काय सांगाल?
आपण पाहत असाल की लोकसभा निवडणुकीपासूनच शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ते तसं फेक नॅरेटिव्ह पण विरोधकांनी, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या लोकांनी तसं पसरवलं गेलं होतं. फार मोठा महामेळावा झाला होता. जे ॲक्च्युअल बाधित शेतकरी आहेत ते त्याच्यामध्ये बहुतेक नसावेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे बाधित शेतकरी आहेत या शक्तिपीठ महामार्गामध्ये शासनानं फक्त अधिसूचना जारी केली आहे 7 मार्च 2024 रोजी, त्याच्यामध्ये बाधित शेतकऱ्यांचे गट नंबर जाहीर केले आहेत. त्या गट नंबरनुसारच जर हा महामार्ग होणार असेल तर ते जेवढे त्या अधिसूचनेमध्ये जेवढे गट नंबर आहेत त्यातले जे शेतकरी आहेत ते बाधित शेतकरी असं मानायला आपल्याला काही हरकत नाही. तर इथं आलेले प्रत्येक शेतकरी आपला सातबारा घेऊन आलेले आहेत. आम्ही तसं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 10च्या 10 महायुतीच्या आमदारांना तशी निवेदनं आमच्या 1000 शेतकऱ्यांच्या सह्यांची दिलेत. आता ही 1000 शेतकरी का असं काही नाहीये, कारण या विरोधकांनी जे बाधित शेतकरी आमच्याबरोबर यायला तयार आहेत त्यांना काहीतरी खोटं नाटं सांगून की तुमच्या जमिनी फुकटात काढून घेतल्या जातील, असं केलं जाईल, मग तुम्ही नंतर काय खाणार आहे, असं करणार आहे आणि सगळं नुकसान होईल.
एकंदरीत राजकारण यामध्ये होत आहे.
हो, 100% याच्यामध्ये फक्त राजकीय द्वेष आहेत, बाकी काहीच नाही. मूळ बाधित शेतकरी त्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे, अगदी समर्थन आहे आणि शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे अशी आमच्या समर्थनात शेतकऱ्यांची भूमिका आहे.
नक्कीच आपण बघितलं की कोल्हापूरसह बाहेरच्या जिल्ह्यातून देखील या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आणि विकासासाठी हा महामार्ग झाला पाहिजे असं देखील या ठिकाणी बाधित शेतकरी आहेत ते सांगतायत. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.